हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आणि माझे मिस्टर आहे ना, ब्लॉगिंग जेव्हा कधी चालू करते माहितीये का? फक्त त्यांची मम्मी आली तरच ते व्हिडिओ काढायला सुरुवात करतात.
आणि खूप दिवसातून आज आमचा ब्लॉग आम्ही शूट करतोय. तर सुरेखा नाराज झाली होती.
त्यांनी नाराज झाली होती, पण किती दिवसाची म्हणजे
सुरेखा रसून गेली होती, माहेरी रसून गेली होती 8 दिवस, त्याच्यामुळे मग काही ब्लॉग आम्ही शूट नाही केला.
मी मी रुसून, ऐका, मी रुसून जात नसते.
आणि आजच कालच आलेले. आणि आज आमची मम्मी आलेली गावाकडून. तर आईने मस्त गावरान अंडे आणलेले, गावाकडे कोंबडे आहे ना आमच्याकडे.
केसवाला.
तर सुरेखा म्हणते ते पण सोला, मग गावरान अंडे कडकच असतं अगं. तर आज सुरेखाला म्हटलं होतं मटण करू, पण सुरेखाने
काय बोलले तुम्ही? मसाला पण बारीक करून ठेवला.
तूच केलंय, पण मटण करू म्हटलं तर तू अंडे उकडून ठेवले.
आता मी तुम्ही चालले होते बाहेर आत्यांना दवाखान्यात घेऊन.
काय करावा, पण पाहुणे आलेले, पाहुण्यांसाठी आपले घरचे माणसं आले.
हॅलो, घरचे पाहुणे नसते तेव्हा मी विचारलं, तुम्ही काय म्हणले? अंडे आहे ना, अंडे काय?
मी कधी बोललो?
खोटं बोलू नका, रेकॉर्ड नाही, नाही तर खरंच म्हणले असे तुम्ही दवाखान्यात घेऊन गेले तेव्हा म्हणले होते.
तर आता इकडं आलेले बाई की
अयो मा रे, लई पोट दुखत बाबा.
आणि बाईचं दुखत आहे, त्यामुळे आलेले दवाखान्यामध्ये.
कालच्या धरूनच दुखत आहे बाबा मा पोट. कमून दुखत आहे काय?
काल खूप शेतात काम केलेलं आहे त्याच्यामुळे. अनु दिदी अभ्यास करते काय? आणि आज अनुष्काचा नंबर आलाय बरं का आज स्कॉलरशिपला, एक नंबर आलाय
हा ना, हा ना, हा ना.
सगळ्या वर्गात पूर्ण हायेस्ट.
पूर्ण वर्गात, एक नंबर आहे. तुम्ही पण एक नंबर आणणार आहे सगळे,
ग्रुपला टाकलाय मॅडमनी.
हा, तुम्ही नका अभ्यास करू.
तुम्ही पण एक नंबर आणा सर.
करू राहिलो ना आता.
करा अभ्यास, करा जरा.
हा दादू काय करू राहिलाय?
मी एक दोन नंबर येतोच.
दादू तर चाललाय तर.
नख काढतोय काय?
नका.
अभ्यास करायचा तर अभ्यास कुठे दादूचा?
मागाशी काय केलं?
दुसरा दादू जसा बसलाय.
दुसरा दादू केला बारका,
मागाशी काय केलं मग मी?
करा अभ्यास, करा अभ्यास करा.
बारका दादा.
बारक्या दादांनी नाही केला, पण मी केला, मी केला.
तू केला का?
वाचलं. हो, किती वाचलं? दोन वळी का चार वळी? एका 5 सेकंदात पीठ पडलं.
यांचं असंच आहे, एकदम दोन वळी.
तर आता चालू आहे सुरेखाचं इकडं.
आणि आज अनुष्काला आहे ना स्कॉलरशिपचा सराव पेपर होता, त्याच्यात ती हायेस्ट आलेली आहे.
वर्गामध्ये हायस्ट आलेली आज आहे ना.
150 पैकी तिला 118 मार्क पडले.
तर कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन केलं मी मुलीचं माझ्या.
कधी तुम्ही घरी यायच्या आधीच मला माहित होतं.
आणि मला खूप स्वप्न पडतात मुलगी कलेक्टर होणार आहे.
टीचरांनी आधीच मला मेसेज पाठवला होता ग्रुपवर, ग्रुप आहे स्कॉलरशिपचा टीचर.
हो ना, हो.
इकडे भाजी करू लाग मला.
भाजी करू लागते.
आणि अनु शाळेमध्ये पण खूप हुशार आहे, स्वयंपाकात पण खूप हुशार आहे.
हा.
ती ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर, सगळ्या कामात ऑलराऊंडर आहे ती.
हा
सगळ्या कामात ऑलराऊंडर आहे. पण तुम्ही तिची इन्स्टा आयडी बघितली नसेल तर जाऊन बघा आणि फॉलो करा.
7 नंबर आहे, सत्ता आहे सत्ता.
अनुष्का काळे 7 नाव आहे तिचे इन्स्टा आयडीचं.
हा, आणि खूप व्हिडिओ व्हायरल झालेले.
तेवढं फक्त फॉलो करा.
आणि सर्व सबस्क्राईब
कारण ती म्हणती, तुझ्या व्हिडिओ मध्ये तू सांगतच नाही मावशांना फॉलो करायला.
आणि सर्व सबस्क्रायबरांना विनंती आहे का अनुष्का काळे 7 ईमेल आयडी वरती ना फॉलो करा ना. आयडी ना तुझी का? तुझ्या आयडीचं नाव सांग गं.
आयडीच नाव सांग, तू सांगितलं.
आणि फ्रेंड, ये लड़की है ना, पढ़ाई में भी बहुत चतुर है और
खेलकूद में भी बहुत चतुर है.
पकाने में भी बहुत चतुर है.
खाली उसको साइकिल सीखने में दिक्कत है, वो साइकिल ही नहीं सीख रही है.
और स्कूटी की मांग कर रहे हैं और साइकिल नहीं सीख रहे.
स्कूटी शिकायची आता.
डायरेक्ट स्कूटी नाही येत, आधी सायकल शिकावं लागते.
आज काही नसतं.
असंच असतं.
आणि स्वप्न खूप मोठे, BMW, Mercedes, range रोवर असे स्वप्न बघू राहिली.
हा.
आणि
दादरी कोणती घ्यायची ग?
आणि तिला पहिलं कलेक्टर व्हायचंय, Collector.
निंजा F2R.
Collector व्हायचंय ना आणि तुला?
यशला निंजा निंजा निंजा.
आणि तिला व्हायचंय कलेक्टर. कलेक्टर व्हायचंय ना?
हा.
हा.
वा.
यशला निंजा काय घ्यायची? काय कार आहे का बाईक आहे?
बाईक आहे.
बाईक आहे का?
तर मस्तपैकी आज अंड्याची भाजी. आज चिकन करायचं होतं, पण सुरेखाने मसाला काढला अंड्याचा.
तुम्ही काय तीन वेळा चिकन चिकन घेऊन या, नाही तर मसाला परतेले.
हा.
आणलं का शिजून टाकून देते अंडे.
ओ.
अंडे तसे पोरं खाऊन घेतील कापून दिले तरी.
नाही.
हा ना, वाटी घ्या की.
बरं, ओके ओके
जमत असलं वा.
Okay okay.
एवढे अंडे मी एकटी सुद्धा खाऊ शकते, फ्राय अंडा बॉईल करून.
हा.
हा.
तर मस्त गावरान अंडे आता इकडं. अंडेला काय करते, होल करते काय त्याला?
हा, मसाला आतमध्ये टाकून.
मसाला आतमध्ये जाऊन नाही होल करते. अंडा कढी ना?
हा.
अंडा करी.
अंडा.
अंड्याचं कालवण कालवण.
नाही.
अंड्याचं कालवण आहे, अंड्याचं कालवण.
कालवण बिलवण नाही.
अय, कालवण पण असतं आणि मग काय असतं?
ई नाही.
कोड्यास पण असतं, कोड्यास पण असतं.
छी.
ए, आपल्या जामताला कोड्याच नाही बाई.
अंड्याचं कोड्यास आहे, कोड्यास.
बोल व्हिडिओ करेल.
तर मस्तपैकी आता इकडं तर्री आलेली आता अंडा कढीला.
नाही बोल. गप्प बसल्यावर काही
छानपैकी तर्री आलेली. मग भारी तरी दिसत अंडा. दुसऱ्या चालू आहे भाकरी घालायच्या. आणि ती भाजती भाकरी.
मला नाही बा.
रागाने बघते माझ्या. राग कुठं न्यावा हिचा विकायला.
आणि त्याला बँकेत ठेवून ये ना, व्याज भेटल.
बँकेत व्याज भेटन आणि तुझ्या रागाला. आणि आज भाकरी हो पीठ खाणारी पोरगी पहिल्यांदाच पाहिली असेल तुम्ही युट्यूबवरती.
<laughs>
<laughs>
बसणार आहे का? बाजू बाजू बसणार आहे.
ही बायको
मस्त भारी.
धर मग.
घे भाऊ, घे, उठ.
घे तुला.
घे तुला ते मला घे.
तुला घे.
तुम्हाला तरी नाही लागत ना?
दे थोडी, काय होतं.
बस.
तर माझ्या सासूबाईंचा तनू आणि कृष्णामध्ये खूप जास्त जीव आहे. त्यांच्यासोबत ते एकत्र जेवायला बसतात आणि लहानपणापासून ते त्यांच्यासोबतच जास्त राहिलेले, त्यामुळे त्यांचा जीव जास्त त्यांच्यामध्ये आहे. आणि अनुष्का आणि यश आम्ही थोडेसे साईडला राहिलेलो होतो, त्यामुळे त्यांना जास्त काही सवय नाही आहे त्यांची.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज बरेच दिवस झाले, जवळजवळ महिना झाला तसा ब्लॉग मी शूट केला नव्हता आणि आज ब्लॉग शूट करायला घेतला आहे. तर सुरेखा पण गेली होती जम्मू काश्मीरला फिरायला गेली होती जरा.
नाही, काशीला गेले होते.
काशी करते एवढे लोक म्हातारे झाले काशी करायचं तर अगोदरच काशीला जाऊन बसली. उत्तराखंडला गेली होती काशीला, तर जाऊन आली आता. आणि 8-15 दिवस खूप आम्हाला त्रास झाला. सुरेखा नव्हती घरी, मग स्वयंपाक बनवायचा, सर्व गोष्टी करायच्या.
बरोबर.
आणि आज आली, आल्या आल्या म्हटलं तुझ्या हाताने मस्त वांग्याचं भरून वांगं कर म्हटलं, भरीत नको करू.
रोजच नाही अंगे हाताने वांगे राहते.
तर आज सुरेखा बनवते मस्तपैकी भरून वांग. आमची मम्मी पण खूप छान बनवते है ना ग? आणि त्याचंच आमच्या मम्मीच शिकली सुरेखा.
बनव. मला माझी मम्मी शिकवेल.
हो का?
हा.
म्हणजे आमच्या मम्मीला क्रेडिट देणारच नाही म्हणायचं.
तुमच्या मम्मीने तुम्हाला शिकवेल असं.
तर आता आमचे वडील आलेले, आज त्यांची शुगर वाढली होती तर डॉक्टरकडे आले होते, तर तसंच इकडे आलेले आमच्याकडे. तर आज त्यांच्यासाठी डाळ भात चपाती त्यांना, आणि गोड काही खायचं नाही, नॉनव्हेज पण ते खात नाही, त्याच्यामुळं मग नॉनव्हेज खाती नाही ते, खायचं बंद केलेलं आहे 2-3 वर्षापासून आहे ना.
डाळ भात. नॉनव्हेज नाही खात ते. नॉनव्हेज त्यांनी खायचं बंद केलंय.
तर मग त्यासाठी बाळूमामाला जातं आणि बाळूमामाला काही नॉनव्हेज चालत नाही, म्हणून आम्ही आज मस्त भरून वांगं बनवलेले आहे, डाळ भात चपाती.
ते बाळू मामाला जातात ना त्यामुळे त्यांनी बंद बंद कर. दर महिन्यात बाळू मामाला जातात ते, त्याच्यामुळे त्यांनी बंद.
तर मग आता चला सुरेखाला थोडंसं मदत करतो आज स्वयंपाक करू लागायला.
काय मदत करता तुम्ही?
आणि आज डाळीमध्ये हे टाकायचं आहे बरं का, काय टाकायचं आहे, काय टाकतात ते?
काय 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 टाकायचं?
कानोले, कानोले
ए, कानुले नसतं ते, चकुले असते.
मग काय असतं? चकोले, चकोले टाकायचे, चकोले मी कानोलेच म्हणतो, चकोले टाकायचे आज डाळीमध्ये बरं का, छानपैकी बनवतो तुझ्या हाताने.
कानुले काय असतं माहिती आहे तुम्हाला?
तर सुरेखाने खूप छान भरून वांगं केलेलं आहे. वाव, काय मस्त रेसिपी दिसते, कलरच खूप छान आलेला आहे. तर असं मी इकडं पिठाचं कणिक मळून ठेवलेलं आहे, पिठाचा एवढा मोठा केसाची स्टाईल तर लय भारी आज तुझी, काय स्टाईल आहे तुझी, वा.
कशी झाली बाई? विंचरायला वेळ नाही भेटला मला आज.
ओ गॉड.
मी लय बिझी होते आज.
तर चला आता डाळीला फोडणी देऊन घेऊ, लसूण बिसून सोलून घेऊ. आणि आज सुरेखाने एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला कशाला काढला मला काय कळालं.
तो रात्रीच का दिला होता?